न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे वाशिम मंगरुळपीर विधानसभेचे इच्छुक उमेदवार आदरणीय दीपकरावजी ढोके सर आहेत. आज त्यांना आपल्या न्यूज ट्वेंटी फोरमध्ये मुलाखतीमध्ये आपण आज घेत आहोत. या विषयावरच आज त्यांना विधानसभेचे यावर थोडी चर्चा करणार आहोत. सर, विधानसभेला यावेळेस तुमची तयारी काय?
मी भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता आहे. दोन हजार पाचपासून या पक्षाचं काम करत असताना या शहरात जेव्हा मी आलो तेव्हा इथे समजलं की हा राखीव मतदारसंघ आहे आणि इथे सामाजिक कामासोबत राजकीय कामासाठी सुद्धा खूप मोठा स्पेस आहे. त्यामुळं मी स्वतःला या कामात झोकून दिलं आणि पक्षाचं काम करत असताना दोन हजार नऊ दोन हजार चौदालासुद्धा मी उमे उमेदवारी मागितलेली होती आणि त्यानंतर आज दोन हजार चोवीसलासुद्धा मी भारतीय जनता पक्षाला उमेदवारी मागत आहे.
वाशिम मंगरुळपीर विधानसभेचा दृष्टिकोनात दृष्टिकोनातून तुम्ही सर कोणत्या पद्धतीने पाहता, हा प्रश्न आपण थेट ढोके सरांना विचारत आहे.
भावनाच विचारूया.
हे बघा, स्वातंत्र्य भेटल्यापासून तसंही म्हणता येईल किंवा एकोणीसशे पासष्टपासून वाशिम मतदारसंघ हा राखीव राहिलेला आहे. आधी हा मतदारसंघ वाशिम आणि जवळपासचे जे भौगोलिक रचना आहे यानुसार ठेवलेला होता आणि दोन हजार नऊपासून वाशिम आणि मंगरुळपीर हा पुनर्रचित मतदारसंघ झालेला आहे आणि हा राखीव अनेक वर्षापासून असल्यामुळे आणि वाशिम हे जिल्हा केंद्र असून इथे जास्त विकास नसल्यामुळे लोकांचा एक समज झालेला आहे की हा मतदारसंघ राखीव आहे. राखीव असल्यामुळे इथला विकास खूप कमी पडत आहे. त्यामुळे मला असं वाटते की वाशिम आणि मंगरुळपीर हे दोन तालुके या मतदारसंघात आहेत आणि वाशिम हे जिल्हा केंद्र असल्याने इथे जिल्हा ठिकाणच्या ज्या सुविधा असायला पाहिजे आहे त्या सुविधांची कमतरता मला आणि माझ्यासोबत मी जेवढा संपर्क जनतेत करतो त्या जनतेलासुद्धा वाटतो की इथे कमतरता खूप आहेत. त्या दृष्टिकोनातून मी इथे काम सुरू केलेलं आहे आणि जर मला संधी मिळाली तर याच दृष्टीपथात मी काम करणार आहे आणि संधीचं सोनं करून दाखवणार.
कसा असा असायला हवा?
मी आधीच सांगितलं, हा राखीव मतदारसंघ आहे, एस सीसाठी राखीव आहे आणि इथे आधीपासून जे तिकीट ज्या कोणत्या पक्षाचे तिकीट देण्यात येते किंवा जे काही धुरीण असतात तिकीट वाटपावर, यांचा एकच दृष्टिकोन राहिलेला आहे की इथे कमी शिक्षित, अल्पशिक्षित आणि सर्वांचा ऐकणारा असा उमेदवार असला पाहिजे. पण या मुद्द्यामुळे माझ्या दृष्टीपथात ही गोष्ट आलेली आहे की अशिक्षित, अल्पशिक्षित किंवा अकार्यक्षम आमदार असला की विकासाला इथे अडथळा निर्माण होतो. म्हणून या मतदारसंघाची भूक एवढीच आहे की इथे एक सुशिक्षित, उच्चशिक्षित, सोज्वळ, कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर आमदार म्हणून जर कोणी व्यक्ती निवडला गेला आणि जनतेनं तो जर निवडला तर नक्कीच हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम होण्यास मदत होईल. आणि मी सुद्धा एवढंच म्हणेल की या वरिष्ठ पातळीवरून जे निर्णय येतात त्यांनी सुद्धा योग्य निर्णय घ्यावा आणि या मतदारसंघाला न्याय द्यावा.
Twenty four news Washim, cameraman Nitinji Thorat, Washim जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.